अरे धुवाधार, मुसळधारपेक्षा भारी धुवाधार म्हणजे धूर काढला तरी. इला रे, इला होता हे. हा मोठा इला आहे, हा मोठा इला आहे बघ.
हा या तलावामध्ये कंप्लीट मासेमारी करू शकतो.
हा बघ, मोठा इला आहे. एकवीस जुलै ते तेवीस जुलै बघूया माझा खरं होतं की नाही ते.
तेवीस जुलै.
हा
ओके,
वाजले किती आहेत बघ, दुपारचे तीन वाजून आठ मिनिटं.
तीन वाजून आठ मिनिटं.
आणि गुगलने दाखवलंय काय, हे बघ, लाटा बघ कशी झाली बघ.
हा ए बापरे,
हे बघ. लाटा कशी झाली?
या सगळं उडाउड झाली.
झालं.
सागर हे बघ काय काय आहे,
बघ काय झालं तर बघ महेश. अरे काय झालं तर बघ. आणि तेव्हा तिकडून काय झालं बघ, ते बघ.
काय झालं?
काढला आणि उडवला आणि तो त्या रशीला अडकला.
Bad luck, bad luck.
निसर्ग आपल्याला काम देणारच ना.
आणि दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर जे पावसाने पण घेतली आणि मीही घेतली. आणि इथे काय झालं बघा, हे बघा लाट कशी आली, कुठून आली, पाठीमागे पण काहीतरी आहेत ते तुम्हाला दाखवतोच, पण बेभरवशी लाट आहेत, अचानक येतात. ती बघा समोर ती लाट उसळते बघा काय, आणि एकदम काय म्हणतात पोल्युशन आहे समुद्रामध्ये. हे बघा इथे चर पण पडला, पुरा चर पडला. आणि समुद्रात पोल्युशन आहे पूर्ण. पोल्युशन म्हणजे फेसाळायला म्हणतात ना, त्याते बऱ्याचशा बोटी आहेत ना समुद्रातल्या, त्या ऑइल सोडून देतात, केमिकल ऑइल. हे समुद्रामध्ये गेल्यामुळे काय होतंय, सगळं प्रदूषण प्रदूषण. चला, आणि हे बघा सागर शेठच्या घराच्या समोर काय झालंय या दाखवतो. तलाव आणि सागर शेठचं तलाव असं म्हणायला हरकत नाही. आता इथेच मासेमारी करायची, या तलावामध्ये कंप्लीट मासेमारी करू शकतो असं तलाव तयार झालंय. आणि गेल्या वर्षीच घातलेला बंधारा, दगड गेले वाहून, अगदी सागर शेठच्या समोरच झालंय ते. दरवेळा तिथे जातं पूर्ण. आता हळूहळू आहे ना वाळू कट करायला सुरुवात करणार. आणि हे सगळं जे आहे ना हे मानवनिर्मित नाही आहे, तर त्याच्या मनात जे असेल ना ते तसंच करणार. तर आता हे बघा, हे तलाव कधी मी बघितलं नव्हतं, तर आता सागर शेठच्या इथे पूर्ण तलाव झालंय. I think तिकडे कासवाची पिल्ला होती, आता आहेत का नाही देव जाणे, घरटा तर तिथे दिसतंय. सो आता बघूया यात मासे आहेत का ते पहिले बघूया. सागरला भेटूया पहिल्यांदा. चला सागर शेठच्या घरी या. सागर शेठ इथे समोरच बसलेत. काय म्हणता शेठ?
मी नवीन शेड्यूल शिवतो आपली.
हा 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 हा. आणि मला वाटतं ना सागर शेठनी समुद्रावर तलाव पण बनवलाय, बरोबर?
होय होय होय.
<laughs>
तलाव नाही, स्विमिंग टँक टँक आहे.
मासे नाहीत ना त्याच्यात?
हा परवा दिवशी एक होता वाटतं, एक का दोन होते हो आतमध्ये दोन होते वाटतं.
मासे त्याच्या आतमध्ये? ओके, हा हा.
आता पण असणार बहुतेक, आता बघितलं आतमध्ये असणार असणार.
नाही नाही, नीट बघितलं, बहुतेक असणार. बऱ्याच वेळ राहतं का ते?
हा संध्याकाळी पण असतो संध्याकाळी उशिरा सुटतो पाणी.
हा हा.
पण मासे असतात त्याच्यात, कारण लाटाबरोबर येतात ना छोटे छोटे मासे, ते सगळे
आणि ते दगड मला वाटतं कालच गेले का वाहून खाली?
म्हणजे सरकले खाली, घसरले खाली.
सरकले ना, पूर्ण सरकले, मोठ्या लाटेबरोबर घरंगळून गेले.
हा घसरले, खालची वाळू निघाली ना काय ते खाली खाली घसरत असं होतं.
हा हा. येस. आता ही शेंडी कसली बनवतो?
आता ही आपल्या भाषेतले डोळियारे जुलै महिन्यात मिळतात ना, म्हणजे मोठे शेड्याचे गड.
डोळी रे. हा हा हा. हा हा.
म्हणजे हा हा ते आपण गेल्या वेळी व्हिडिओ केला होता ना, काळ्या जादू, काळ्या पाण्याची जादू, त्याच्यातले ते आता यायला सुरुवात होणार जुलै पासून.
ओके. ते फेंदीतले म्हणतात तसे. काळ्या पाण्याची जादू. हा हा. जुलैपासून. ओके.
त्यामुळे आपली शेंडी तयार नाहीये, त्याच्यामुळे हे फास्ट फास्ट तयार करतोय.
हा हा. आता ह्याला किती वेळ लागेल तरी?
याला आता जरी आणखी चार पाच दिवस जातील.
हा हा हा.
उशीर होतो शेंडी शिवायला ना, भरपूर वेळ लागतो, लगेच होत नाही. पण चांगली शिवली तर हा, वरच्यावर काम ओढून काढलं तर दोन दिवसात पण रेडी होईल.
हा हा. मजा नाही त्याला.
हा पण ते व्यवस्थित नाही होणार. आणि मी स्वतः शेंडे स्वतःच शिवतो.
आणि पायाच्या इंजुरीचं काय झालं?
एक आता आहे तेवढं आताच मलम लावलंय, पाणी लागलं नाही.
हा हा. पाणी लागलं नाही पाहिजे त्याला, नाहीतर मग परत.
दोन दिवस गेलो नाही मी.
हा हा. आणि त्यात दोन दिवस पाऊस पण होता.
पाऊस भरपूर आहे, जायलाच देत नाही पाऊस कुठे, घराच्या बाहेर पडायला देत नाही पाऊस. आता थांबला या अर्ध्या तासापूर्वी. तू कुठे गेला होता?
मी बोला आता पाऊस बंद झाला, जाऊन बघूया समुद्राची कंडिशन काय ती.
फेरफटका मारून बघूया ना.
फेरफटका बघतो तर सगळं प्रदूषण प्रदूषण सगळं आहे.
माझ्या मते एक एकवीस जुलैच्या दरम्यान ना बहुतेक गोंधळ होणार वाटतं समुद्रात.
हा हा. काय बोलला?
एकवीस जुलैच्या दरम्यान ना समुद्रामध्ये गोंधळ होणार असं वाटतं मला, म्हणजे जास्त हाय टाईड वाढणार असं मला वाटतं.
हा. एकवीस जुलैला. हा हा. ओके, एकवीस जुलै.
आता माझा अंदाज हा वैयक्तिक, बघूया.
अनुभव, अनुभवाचा अंदाज.
एकवीस, बावीस आणि तेवीस या तीन दिवस मला वाटतं खतरनाक असणार असं मला वाटतं.
दोन खतरनाक असणार.
बघूया काय होईल.
नारळी पौर्णिमेला भरपूर अवकाश आहे ना.
हो त्याला भरपूर वेळ आहे.
तोपर्यंत सावधान, सावधतेचा इशारा.
ते जुलै, हा जुलै
आता बघितला समुद्रात जस्ट कसा होता तो. आणि ते फेस आहे ना, फेस म्हणजे ऑलरेडी काय असतं?
एकदम. हा अरे तो चिखलच आहे तो सगळा, सर्व चिखलच आहे तो. समुद्र घुसळतोय ना, घुसळतोय
हा, घुसळतं घुसळतं. ओके. आणि त्याच्यावर मला वाटतं ते रसायनांचा किंवा ऑइलचा काय परिणाम होतो?
ते. हा हे बोटी बिटी ऑइल सोडतात ना, ते डांबर म्हणून आपण म्हणतो ते, त्याचा तो वर, हा हा ते ते त्याच्या सगळं तो फेस सगळा.
हा हा. क्रूड ऑइल, क्रूड ऑइल सारखाच प्रकार आहे. सगळं काही एकच आहे, क्रूड ऑइल त्याच्यापासूनच गॅस पण त्याच्यापासून होतो, डांबर पण त्याच्यापासून होतो, ऑइल पण, पेट्रोल, डिझेल काय असेल ते सगळं त्याच्यापासूनच तयार होतं. आणि वेस्टेज जे आहे ना ते नको असलेलं ते समुद्रात सोडतात. ऑलरेडी चुकीचं आहे ते, पण काय त्याला आपण काय करू शकत नाही.
म्हणून ते विषय आपल्या इथे विषयच नको,
<laughs> विषय नको, विषय आमचा विषय मासेमारी.
कारण हा कारण आपले तिथपर्यंत उडी पोचणार नाही, तर कशाला बोलणार.
येस. हा, चला.
सागर, आता लाटा वाढतील का या?
हा
आता ह्या लाटा वाढणार आहेत आता ज्या
अजून वीस मिनिटांनी.
वीस मिनिटांनी. कोणी सांगितलंय?
अजून तू हे कर, वेट अँड वॉच.
कोणी सांगितलं कोणी तुला हे?
ते सांगितलं गुगल बाबाने.
<laughs> गुगल बाबा. गुगल बाबा दिवस रात्र जागे असतात आणि आमच्या इकडे तर मला वाटतं सगळे झोपलेले आहेत आता, दुपारची वेळ आहे ना.
गुगल बाबा, हा गुगल बाबा तुला बरोबर दाखवतो कधी पाणी वाढणार, कधी कमी होणार.
<laughs> बरोबर राईट दाखवणार. हा हा. आणि आपलाही त्याच्यात थोडाफार अभ्यास असावा.
बरोबर.
आणि हे रेडी सज्ज आहे ना आता? पेट्रोल वगैरे सगळं सागरचं अपडेट असतं पूर्ण, त्याच्यामध्ये पेट्रोल आहे.
आता चार उगवली का आपण कटिंगला चालू करणार, म्हणजे हा दुसरा धंदा चालू झाला.
हम्म चालू करणार. उ म्हणजे तू उगवायची वाट बघतोयस, उगवणार तेव्हाच कापणार असं आहे ते.
हा हो, ते निसर्ग आपल्याला काम देणारच ना.
<laughs> निसर्ग काम देतोय सागरला.
बरोबर.
आणि हा आपला कधी देणार साथ? हा निसर्ग कधी साथ देणार आहे?
अरे तो घेऊन गेलो होतो मी काल, काल नाही परवा दिवशी घेऊन गेलो होतो.
हा हा हा
तर त्याचं काय आलं, त्याला लावलेला मासा होता ना, तो अडकला. ती वायर तुटली बघ, वायर बघ, तार तुटली बघ.
हा हा तार तुटले इकडे.
हा ती पिंजली बघ अशी
ओके.
एकदम चौकाकडे जाऊन होतो पिंजून तुटली ना
हा हा हे काय झालं? ओके. हा तुटले आहे, वायर रोप सारखी आहे ती.
ती. हा ती वायरच आहे ती तारेची.
हा वायर रोप असतात ना.
तर ती ना खडकामध्ये ना एक रशीचा तुकडा होता आणि त्याला तो मासा माझा अडकला कुठल्या रपालाचा, समजलं.
ओके.
आणि ती ओढून काढला मी, तोडून काढला शेवटी, पर्यायच नाही ना काढण्यासाठी.
हा पर्याय नाही.
तो अकराशे रुपयाचा मासा आहे तो.
अरे बापरे, गेला.
आणि ते त्याच्यावरती मी एक पण मासा नाही काढला. जस्ट नवीन बॉक्स मधून बाहेर काढला आणि उडवला आणि तो त्या रशीला अडकला. ते अकराशे रुपये पाण्यात गेले.
बॅड लक, बॅड लक, पाण्यात गेले. रिस्क असते याच्यामध्ये, इन्व्हेस्टमेंट जास्त, पण मासा लागला तर.
एक मासा त्याच्यावर काढला नाही, म्हणजे एक इन्कम नाही काढला एक रुपयाची.
एक नाही काढला, पण काढला असता ना तर खतरनाक काढला असता. हम्म, सागर कोणाला तरी दाखवतोय, व्हिडिओ कॉल केला वाटतं. सागर हे बघ काय काय आहे,
बघ काय झाला तर बघ महेश, अरे काय झालं तर बघ. आणि ते बघ तिकडून काय येतं बघ, ते बघ,
काय झालं? हा आणि खणलंय बघ ना कसं विचित्रच.
ते बघ, हे इकडे स्विमिंग पूल झाला.
हा <laughs> इथे फिशिंग करूया, मासेमारी करूया इकडे.
आता याच्यात पेवत राहू. इकडे माझ्यावर फिशिंग रॉड टाकूया, आता शेंडीन पाहूया, कचरा मिळेल सगळा, प्लास्टिकचे बाटले बिटले.
<laughs> तलाव, तलाव झाला तलाव.
याच्यामुळे दगड सगळे सरकले बघ. हे बघ, हे आहेत ना, हे पुढे राहा, इकडे राहा, तिथे राहा.
हा दगड सरक.
आणि इथून बघ, हे बघ सगळे दगड कसे सरकले खाली.
हा खाली घसर घरंगळत गेले खाली. हम्म, आता जोरदार पाऊस येतोय.
ते सीन बघ काय क्रिएट झाला तो.
हा, सीन भारीच क्रिएट झालाय, भारीच.
तो बघ तिकडे तिकडचा सगळं गायब झाला तर बघ तिकडे बघ समुद्रात दिसत नाही ना बघ.
<laughs> हा हा हो, पाऊस पडतोय ना समुद्रात?
हा पाऊस म्हणजे जबरदस्त होतो.
बापरे, जबरदस्त पडतोय.
इकडून घे पाटणं हे बघ, हे बघ लाट आता आतमध्ये आली.
हा,
हे बघ लाट आता जस्ट वरती येऊन गेली.
लाट. हा, सगळं खणून घेऊन गेले. तलाव तसंच आहे पण.
आता लाटे ना थोडेसे मोठे उठणार. वारा येतोय ना, ते वावटळ सारखं आहे ते बघ, वावटळ सारखं.
वावटळ तो बघ, तिकडून तिकडून सुरुवात झाली आहे.
आता वाराच बघ कसं येते, पत्रे बित्रे आवाज करतील.
हा, वारा बघा, वारा.
लाट आता येणार बघ बघ आवाजच ऐक, आवाज ऐक.
हम्म, आला आला. तो बघ, तो बघ, तो गजबाजीला बघ, गजबाजीला काय केलंय बघ त्याने.
गजबाजी दिसायची बंद झाली ती बघ.
दिसायची बंद झाली पूर्ण. एक साईडने गेला, एक साईडने गेलाय पूर्ण.
हवा समोर नाही तसंच आहे.
पण भारी ना, बघायला मस्त वाटतं, पण भीती तेवढीच वाटते.
खतरनाक एकदम, खतरनाक.
खतरनाक खतरनाक, काय नजारा आहे.
आता लाटा मोठी होती हे बघ, लाटा बघ कशी झाली बघ.
हा, ए बापरे,
हे बघ. लाटा कशी झाली?
या सगळं उडाउड झाले.
हे बघ, ते उडालं बघितलं, ताट उड ताट उडालं ट्रॅक्टर, ट्रॅक्टर ताट उडते.
<laughs> काहीतरी उडालं. बापरे, जबरदस्त. आणि सागरला हे तुफान म्हणजे काहीच वाटत नाही ना,
आम्ही इथेच राहतो ना जवळ.
सवय सवय भयानक.
जवळ आहे ना.
हा, आला आला आला, चला,
आला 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 रे, आला आला बघ.
भारीच ना.
सावळा बघ कशी वाकडी केली झाडाची.
आता मोठ्या लाटा येतात, मोठ्या लाटा आल्या ते बघ, ते बघ, ते तिकडे लाटा बघ, वारा बघ.
वाजले किती आहेत बघ, दुपारचे तीन वाजून आठ मिनिटं.
तीन वाजून आठ मिनिटं.
आणि गुगलने दाखवलंय काय, हे बघ गुगलने दाखवलंय इकडे, हे बघ किती दाखवलंय,
हा हा, ओके. आणि माशांची फ्रिक्वेन्सी पण पंधरा मिनिटं.
पंधरा वाजून पंधरा मिनिटं, म्हणजे तीन वाजून पंधरा मिनिटांनी दाखवलंय.
हा, ओके. आणि साधारण इकडे फ्रिक्वेन्सी वाढीव दाखवते ना माशांची.
वाढीव दाखवली आहे बघ. त्याच्यामुळे आता बघ बरोबर तीन वाजलेले आहेत, तीन वाजून आठ मिनिटं झाली आहे.
हा,
समजलं?
बापरे, गजबादेवी दिसतच नाहीये, डोळ्याने दिसत नाहीये, कॅमेऱ्यात सोडा.
कॅमेरा सोड.
<laughs> बघा ना एकदा. हा
लाट बघ, लाट बघ, लाट बघ, लाट बघ, लाट बघ,
हा, ही लाट बघा, लाट बघा, लाट बघा. हा हा, आली किनाऱ्याला लागली.
लाट आहे का? इकडे, इकडे.
काय आहे, काय सागर आहे.
इकडे फिरायला होत नाही.
हा हा,
हे बघ, इकडे.
बापरे,
काय झालं नाही आतमध्ये.
तुफान तुफान. पाच मिनिटामध्ये काही नव्हतं आणि पाच मिनिटात सगळं काही घडलं.
हा?
माड बघा, माड बघ, ते बघ कसे वागतायत बघ.
लाट बघ कसे वाकले. झाड पण वाकलं ते बघ वरून.
हा, सूर्याचं झाड.
हे बघ इथे पडदे बघ कसे उडतायत हे बघ.
<laughs> एकदम तुफानाचा अनुभव. भयानक भयानक वादळ.
तिकडून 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 मागून.
हा, त्या साईडने, त्या साईडने.
ही बघ
हा, ओके.
ही बघ ही बघ इकडे पण ही बघ आली, ही बघ ही बघ ही बघ ही बघ.
हा, ही आली आली आली, इकडे आली.
जा पुढे जा पुढे जा.
काय सागरचा अंदाज आहे, बोलते ती लाट येणार म्हणजे येणार. <laughs> भारी आहे.
ती आली ना मग.
अरे खणलं रे तिकडे, ते बघ.
अरे हो ते काय हलवलं बघ वरती वरती कॅमेरा वर कर.
हा ओके, त्या साईडला खणून टाकलं सगळं त्याला लाटेने. पण पुढे यायला मार्ग नाही ना पाणी.
हा आता ते असं उडवणार पाणी नंतर उपयोग नाही,
हा, नंतर उडवणार, फोर्स असेल तर उडवणार.
फोर्स ते उडवणार. तरी आज काहीतरी पंचमी का षष्टी आहे ना, हा पुढच्या पौर्णिमेला धरणार.
हा हा ओके.
म्हणून तर मी म्हणतो काय एकवीस जुलै ना, हा एकवीस जुलै एकवीस जुलै ते तेवीस जुलै हा खतरा आहे हिला किनाऱ्याला.
हा, एकवीस जुलै. ओके, सागरने आधीच देऊन ठेवलाय
एकवीस जुलै ते तेवीस जुलै बघूया माझा खरं होतं की नाही ते.
तेवीस जुलै.
हा
ओके.
काय ब्रह्मांड पुरं व्यापलं ते बघ, पूर्ण जाम करून टाकलं बघ.
<laughs>
काय ईशाना तर.
सागर शेठ, आजच्या एक्सपिरियन्सला काय म्हणावं?
हा हा
आजच्या एक्सपिरियन्सला काय म्हणावं?
आमच्या एक्सप्रेशनला म्हणजे लोकांना सगळ्यांना आवडतं काय कोकणातला धुवाधार पाऊस.
<laughs> मुसळधार, मुसळधार, धुवाधार.
हा अरे धुवाधार मुसळधार पेक्षा भारी.
<laughs>
धुवाधार म्हणजे धूर काढला तरी इकडून तिकडून सगळीकडून.
सगळ्यात दूर होता तिकडे.
ही बघ आता ही पण लाट येणार ही बाई, ही लाट आता येणार आणि हिची पण एंट्री फास्ट असणार बघ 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 आली ना, आली बघ.
हा हा, ही लाट आली, ही लाट आली. हा ओके, आली आली. <laughs> काय सुसाट आली, सुसाट, सांगितल्याप्रमाणे आली. धुवाधार म्हणावं. कारण लोकांना धुवाधार शब्द आवडत नाही, बरोबर ना?
हा म्हणतो पण धुवाधार कसा इफेक्टिव्ह.
मुसळधार म्हणा, पण आणि मुसळधारच धुवाधारच म्हणायला लागेल. पण हे काय सगळं चकाचक करून टाकलं त्याने, बरोबर, धुतलं सगळं.
हो धुतलं जरा
आणि वातावरण पण गार झालं आता ना, उष्णता आहे, गरम व्हायचं अक्षरशः, घाम, थंडी लागते, थंडी लागते.
थंड गार झालं. आता गार करून टाक, थंडी लागते रात्री. इला रे इला होता हे मोठा इला आहे, ह्या मोठा इला आहे बघ, हा लाट मोठा इला आहे बघ.
हा आलं.
पुढे जा.
हम्म. ही मोठी लाट आहे.
इथूनच इथून येईल बघ, भारी भारी
हा, वाढतायत, वाढतायत आता.
वाढणार, हळूहळू वाढणार.
हा
ठीक आहे, सातेडी चालू आली ना काय मग जास्त जोर असतो.
हा ओके.
मधला जो दीड मिनिटाचा पिरियड असतो ना त्याच्यात ते जरा शांत असतो.
हा हा हा
एक दीड मिनिटाचा फरक असतो,
बरोबर.
लाटा शांत असतात.